तर मित्रांनो, bhaykatha Ak Storyteller तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे गायब. संदीप हा एक तीस वर्षाचा तरुण नेहमी हसतमुख आणि मित्रांमध्ये लोकप्रिय होता. एके दिवशी त्याच्या आयुष्यात एक विचित्र घटना घडली. रात्री उशिरा जेव्हा तो आपल्या खोलीत एकटा होता तेव्हा त्याला एक अनोळखी वस्त्र सापडलं. ते कपडे घालतातच त्याला जाणवलं की तो गायब होतोय. त्याच्या डोळ्यासमोरचा आरशातलं त्याचं प्रतिबिंबही नाहीसे झालं होतं. संदीपला खूप उत्सुकता वाटली. त्याने त्या शक्तीचा उपयोग करून मित्रांची मजा घेण्याचा निर्णय केला. तो मित्रांच्या घरी गेला. त्यांच्यासमोर दिसल्याशिवाय वेगवेगळ्या गोष्टी हलवल्या, त्यांना घाबरलं आणि खूप हसलो. मित्र त्याला न पाहताच त्याच्या लपलेल्या अस्तित्वाचा अंदाज घेत घाबरलेले दिसले. पण काही दिवसांनी संदीपच्या आयुष्यात अडचणी यायला लागल्या. तो गायब होण्यासाठी वस्त्राचा जास्त उपयोग करू लागला आणि हळूहळू त्याच्या शरीरावर परिणाम दिसायला लागला. त्याला अजिबात झोप लागत नव्हती. सतत थकवा जाणवत होता आणि त्याला भीती वाटू लागली की हा बदल कायमचा असेल का. एका रात्री जेव्हा तो गायब होऊन परत येण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा तो परत येऊ शकला नाही. त्याचं अस्तित्व असं काही अडकून पडलं की तो फक्त एका सावलीसारखा राहिला. तो दिसत होता पण कुणालाही त्याला न पाहता संपर्क साधता येत नव्हता. संदीपला आता एकटेपणाची जाणीव झाली. त्याने जो आनंदासाठीचा खेळ केला होता त्याचे परिणाम किती गंभीर होऊ शकतात हे त्याला उमगलं.
संदीप आता फक्त एक सावलीसारखा उरला होता. तो बोलायचा प्रयत्न करायचा, लोकांपर्यंत पोचायचा, पण त्याचा आवाज कुठेच पोचत नव्हता. तो पूर्ण एकटा पडला होता. एका रात्री त्याच्या घरात एका जुन्या आरशातून एक अस्पष्ट प्रकाश दिसला. तो प्रकाश थेट त्याच्यावर पडत होता. तो आरशाकडे गेला आणि पाहिलं की आरशावर एक विचित्र भाषा होती. जो गायब होतो त्याचा परतण्याचा मार्ग आरशात लपलेला असतो, पण त्यासाठी त्याला स्वतःच्या भीतीचा सामना करावा लागतो. संदीपची भीती वाढली. तो आरशात बघत राहिला तेव्हा त्याला त्याचं प्रतिबिंब परत दिसायला लागलं, पण ते वेगळं होतं. त्याच्या डोळ्यामध्ये भयानक अंधार भरलेला होता आणि त्याचं प्रतिबिंब त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतंय असं दिसत होतं. त्याचं प्रतिबिंब बोललं, तुला परत यायचं असेल तर त्याग करावा लागेल. जे सर्वात जास्त प्रिय आहे त्याला सोडावं लागेल. संदीप विचारात पडला. त्याला काय प्रिय आहे हे त्याला उमगायला वेळ लागला. त्याला त्याच्या शक्तीचा मोह झाला होता, पण त्याला कळलं की ही शक्तीच त्याच्या आयुष्याचा नाश करत होती. त्याने ठरवले की ही शक्ती कायमची सोडायची, पण ते इतकं सोपं नव्हतं. आरशातून एक काळा धूर बाहेर आला आणि संदीपला आत ओढू लागला. तो स्वतःशीच झगडू लागला. तेव्हा त्याच्या आयुष्यातील सगळ्या आठवणी त्याच्यासमोर येऊ लागल्या. त्याच्या कुटुंबाचा आनंद, मित्रांसोबतचे क्षण आणि त्याचं स्वप्न. तो आरशात खेचला गेला आणि एक अंधाऱ्या जंगलात पोचला. त्या जंगलात प्रत्येक झाडावर चेहऱ्यांसारखी आकृत्या दिसत होत्या. सगळ्या त्या लोकांच्या ज्या कधीही गायब झाल्या होत्या. संदीपने आवाज ऐकला, तू सुद्धा या जंगलाचा भाग होशील जोपर्यंत तू स्वतःला शोधत नाहीस. आता संदीपने ठरवलं, त्याला या भयंकर जंगलातून बाहेर पडायचं होतं. पण तो कोणत्या मार्गाने जाईल, त्याला परत आपल्या आयुष्यात येता येईल का, की तो कायमचा या जंगलात अडकून राहील. संदीप अंधाऱ्या जंगलात अडकला होता. झाडावरच्या चेहऱ्यांनी हळूहळू बोलायला सुरुवात केली. ते सर्व त्याला एकाच गोष्टीची आठवण करून देत होते. त्याने शक्तीचा कसा गैरवापर केला, मित्रांची मजा उडवली आणि त्याच्या स्वार्थासाठी कायमचा बदल पत्करला.
एका झाडाच्या फांदीवरून एक चेहरा खाली आला आणि म्हणाला, तुला बाहेर पडायचं असेल तर स्वतःच्या चुकीचं प्रायश्चित घ्यावं लागेल. तुला ती शक्ती परत करावी लागेल. संदीपला हे मान्य करायला कठीण होतं. त्याला वाटलं की शक्ती परत गेल्यावर तो कायमचं गायब होईल. पण त्याला कळलं की ही शक्तीच त्याचं आयुष्य गिळत चालली आहे. त्याने मन घट्ट केलं आणि जोरात ओरडला, माझ्या सर्व चुका मान्य आहेत. ही शक्ती परत घ्या. मला परत माझं साधं आयुष्य हवंय. इतक्यात आरशातून पुन्हा एक प्रकाश आला आणि जंगलाचा अंधार उजळून निघाला. झाडावरचे चेहरे गायब झाले आणि संदीप स्वतःला पुन्हा आपल्या खोलीत उभा असलेलं पाहतो. त्याने हळूच स्वतःच्या अंगावरच्या त्या जादुई वस्त्राकडे पाहिलं आणि ते आरशासमोर फाडून टाकलं. तो बाहेर गेला आणि मित्रांना भेटला. त्याने आपल्याला घडलेलं सगळं सांगितलं, पण त्यांना ते एक गोड स्वप्न वाटलं. पण संदीप मात्र ठाम होता. त्याने आपलं आयुष्य परत मिळवलं होतं आणि आता तो कोणतीही शक्ती किंवा मोहामध्ये अडकणार नव्हता. संदीपने आरशाकडे शेवटचं पाहिलं आणि स्वतःला हसताना पाहिलं. त्याला आता माहिती होतं की खरं सुख फक्त साध्या सरळ आयुष्यात आहे, जिथे कोणत्याही शक्तीची गरज नसते, फक्त आत्मविश्वास आणि समाधान असतं.